नमस्कार, मी जागृती भोईर. टिटवाळा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नारळी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आगरी कोळी स्मारकाकडे दुर्लक्ष. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या दुर्लक्षामुळे आगरी कोळी समाजात नाराजी. मोहने येथील मुख्य चौकात असलेले आगरी कोळी स्मारक सध्या दुर्लक्षित अवस्थेत असून त्याच्या स्वच्छता आणि रंगरंगोटीच्या कामांकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने अक्षम्य दुर्लक्ष केल्यामुळे आगरी कोळी समाजामध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. नारळी पौर्णिमा हा आगरी कोळी समाजासाठी केवळ एक सण नसून तो समृद्ध देवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी समुद्रात नारळ अर्पण करून मुबलक मासेमारीसाठी नवस केले जातात. हा सण मोठ्या आनंदाने आगरी कोळी बांधव साजरा करतात. ही परंपरा शतकानुशतके चालत आलेली असून या दिवशी कोळी बांधव पारंपरिक वेशभूषेत ढोल ताशांच्या गजरात मोठा उत्सव साजरा करतात. समाजाच्या एकात्मतेचे, परंपरेचे आणि श्रद्धेचे प्रतीक असलेला हा दिवस आगरी कोळी समाजाच्या अस्तित्वाशी जोडलेला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना मोहने शाखा अध्यक्ष रोहन कोट यांनी महापालिकेकडे या स्मारकाच्या झालेल्या दुरवस्थेबद्दल विचारणा केली आहे. तसेच आठ ऑगस्ट पूर्वी नारळी पौर्णिमेच्या आधी आगरी कोळी स्मारकाची रंगरंगोटी, साफसफाई व प्रकाश व्यवस्था तातडीने करावी. हे स्मारक केवळ कोळी समाजाचे नव्हे तर संपूर्ण परिसराचे गौरवस्थान आहे. रोहन कोट यांनी पुढे सांगितले की समाजाचे श्रद्धास्थान असलेले हे स्मारक नारळी पौर्णिमेला असंख्य नागरिकांच्या अस्मितेचे ठिकाण आहे. अशा ठिकाणी पालिकेचे दुर्लक्ष खेदजनक आहे. पालिकेने यावेळेस दाखल घेऊन याची तातडीने रंगरंगोटी व दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. महापालिकेच्या निष्काळजीपणावर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. लवकरात लवकर स्मारकाची योग्य देखभाल झाली नाही तर निषेध आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेने दिलाय. नारळी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर स्मारक उजळून निघते का याकडे आगरी कोळी बांधवांचे लक्ष लागू नये. Bureau report, Titwala news, Titwala.
तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.